अखिल भारतीय पद्मशाली युवजन संगमच्या सरचिटणीसपदी महेश जिंदम यांची निवड अखिल भारतीय पद्मशाली युवजन संगमच्या सरचिटणीसपदी युवा उद्योजक महेश अंबादास जिंदम यांची निवड झाली आहे अखिल भारतीय पद्मशाली संगमचे अध्यक्ष श्री कंदीकटला स्वामी आणि अखिल भारतीय पद्मशाली युवजन संगमचे अध्यक्ष श्री श्रीनिवास संगा यांच्या हस्ते हैदराबाद येथे त्यांनी पदभार स्वीकारला या प्रसंगी बोलताना महेश अंबादास जिंदम यांनी सांगितले की पद्मशाली समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी ते कटिबद्ध आहेत संपूर्ण भारतभर पद्मशाली युवा बांधवांना एकत्र आणण्याचे कार्य ते करतील विविध योजना राबवून समाजातील युवकांना उद्योग शिक्षण नोकरी राजकारण आणि इतर क्षेत्रांमध्ये संधी उपलब्ध करून देण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार आहेत ते, ते पुढे म्हणाले की अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास संघा यांच्या मार्गदर्शनाखाली युवकांना योग्य दिशा मिळावी यासाठी विशेष मार्गदर्शन व प्रशिक्षण उपक्रम हाती घेतले जातील समाजाच्या आर्थिक सामाजिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी विविध स्तरांवर कार्य केले जाईल या प्रसंगी अखिल भारतीय पद्मशाली महिला संघाच्या अध्यक्षा वन्नम दुष्यंतला अखिल भारतीय पद्मशाली संगमचे खजिनदार कोक्कुल वीरेंद्र गंगाधर तिलक आणि वेणूमाधव नक्कल यांची प्रमुख उपस्थिती होती अनेक मान्यवरांनी महेश अंबादास जिंदम यांचे नवीन जबाबदारीसाठी अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या